त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची पालखी घेऊन हजारो वारकरी विठुरायाचे नाव घेत आषाढ वारीकरिता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले आहेत. जाऊ देवाची ये गावा, देव देईल विसावा असे म्हणत सुखदुःखाच्या गोष्टी सांगत देवावर भार टाकून पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी भाविक आतुर झाले आहेत. यापुढे सत्तावीस दिवसांचा प्रवास करत आषाढ वारीसाठी पंढरपूरला पोहोचणार आहेत. दुपारी दोन वाजेच्या सुमारास पालखीचे प्रस्थान झाले. तीन वाजेच्या दरम्यान तीर्थराज कुशावर्तावर पालखीचे आगमन झाले. येथे नाथांच्या पादुकांची महापूजा संपन्न झाली. त्यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिराच्या समोर पालखी रथ आला. येथे त्र्यंबकराजाच्या चरणी वारकऱ्यांनी अभंग सेवा सुरू केली. पालखी प्रस्थानाला मानकरी असलेले माजी नगराध्यक्ष सुनील अडसरे, बाळासाहेब अडसरे, अजय अडसरे यांची बैलजोडी जोडण्यात आली आहे. पुढील प्रवासासाठी त्र्यंबकेश्वर येथील प्रगतशील शेतकरी सचिन शिखरे, विसापूरचे निवृत्ती भुजाडे, मातोरी येथील मातुलेश्वर भजनी मंडळ यांच्या तीन बैलजोड्या आहेत. चांदीच्या रथाला दरवर्षीप्रमाणे कैलास माळी आणि रवींद्र माळी यांनी स्वखर्चाने अत्यंत आकर्षक पुष्प सजावट केली आहे. सत्तावीस वर्षापासून ते सजावट करतात. त्याचसोबत पालखीत सहभागी वाहनांसाठी स्टिकर पास उपलब्ध करून दिले आहेत. पहिला मुक्काम पेगलवाडी फाटा महानिर्वाणी आखाडा येथे झाला. त्र्यंबकेश्वर शहराच्या हद्दीत दोन किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. सायंकाळच्या दरम्यान दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रयागतीर्थ पेगलवाडी फाटा महानिर्वाणी आखाडा येथे पालखी पोहोचली. येथे मुक्कामासाठी त्र्यंबकवासियांच्या वतीने व शासनाने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध केल्या होत्या. पालखीसोबत मानाच्या दिंड्या घेऊन मानकरी चालत होते. यामध्ये मोहन महाराज, हरिभक्त पारायण बेल बेलापूरकर, हरिभक्त पारायण बाळासाहेब देहूकर, हरिभक्त पारायण डावरे महाराज तसेच हरिभक्त पारायण जयंत महाराज गोसावी यांसह वारकरी सहभागी झाले आहेत. प्रस्थानासाठी समाधी मंदिर संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, सचिव श्रीपाद कुलकर्णी, पालखी सोहळा प्रमुख हरिभक्त पारायण नवनाथ गांगुर्डे, विश्वस्त हरिभक्त पारायण कांचनताई जगताप, निलेश गाडवे, नारायण महाराज मुठाळ तसेच माधव महाराज राठी, योगेश महाराज गोसावी, भानुदास महाराज गोसावी, हरिभक्त पारायण राहुल साळुंके यांसह सर्व विश्वस्त तसेच मानकरी उपस्थित होते. सर्व मानकरी व दिंडी चालक यांचा प्रस्थानपूर्व नारळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला.
यावर्षी जवळपास पन्नास हजारांच्या दरम्यान वारकरी, यामध्ये वृद्ध, महिला, पुरुषांच्या सोबतीनेच नव्याने सहभागी झाले आहेत. मंगलमय वाद्य आणि हरिनामाचा गजर, ताशात पालखीपुढे नाच करणारे अश्व होते. अग्रभागी बैलजोडी आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.